श्रीगुरुचरित्र अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्याने सिद्धमुनींच्या चरणांना वंदन केले आणि तो विनंतीपूर्वक म्हणाला, सिद्धमुनी, आपला जय जयकार असो. आपण आम्हाला या भवसागरातून पार करणारे आहात. आपण दिलेल्या ज्ञानामुळे माझ्या मनात प्रकाश पडला आणि ते स्थिर झाले. श्री गुरुचरित्ररूपी अमृत सेवन केल्यामुळे वाढलेली तहान भागविण्याकरता आपणच समर्थ आहात. हे गुरुचरित्र तुम्ही विस्तारपूर्वक सांगत आहात, तरी माझ्या मनाचे अजून समाधान होत नाही. माझ्या अपेक्षा अधिकच वाढत्या झाल्या आहेत. भुकेने व्याकुळ झालेल्या गुराढोरांना गवताचा भारा सापडला की त्याचे मन तिथेच रमते. ज्याने कधी स्वप्नातही ताक मिळण्याचे पाहिले नाही, त्याला प्रत्यक्षात खिरीने भरलेले भांडे मिळाले तर त्याच्या मनाची तृप्तता होत नाही. ते तिथून अन्यत्र जाऊ शकत नाही. तसा मी अल्पज्ञानी अविद्यारूपी मायेने वेढल्यामुळे कष्ट सोशित होतो. गुरूंचा प्रभाव, त्यांचे निजरूप याविषयी अनभिज्ञ होतो. अज्ञानरूपी अंधाऱ्या रात्री जशी ज्योत प्रकाश देते, त्याप्रमाणे आपण आहात. आपण मला श्रीगुरूंचे निजरूप उघड करून दाखविले. आपल्या उपकाराची परतफेड मी कशी करावी? कल्पवृक्षाचे उपकार फेडणे शक्य होईल काय? एखाद्याने चिंतामणी दान स्वरूपात दिला तर त्याची परतफेड कशी करावी? कृपामूर्ती सिद्धांनी काही एक दिले नाही असे आजवर कधी ऐकण्यात आले नाही. आपले उपकार मी जन्मोजन्मी फेडू शकणार नाही, असे म्हणून नामधारकाने अनन्यभावे सिद्धमुनींचे चरण धरले. स्वामींनी मला चार पुरुषार्थातील धर्म हा अर्थ समजावून सांगितला. त्यामुळे माझ्या मनात निरंतर श्रीगुरूंची सेवा करावी असा स्वार्थ निर्माण झालेला आहे. श्रीगुरु प्रयाग येथे असताना त्यांनी माधव सरस्वतीस दीक्षा दिली. त्यानंतर काय झाले त्याविषयी मला सविस्तर सांगावे. शिष्याचे हे बोलणे ऐकून सिद्धमुनींना आनंद झाला. त्यांनी नामधारकाच्या मस्तकावर हात ठेवून आश्वासन दिले, हे शिष्या, तू धन्य आहेस. तुला हे गुरुचरण सगुण रूपात लाभले. संन्यासरूपी सागरातून तू नक्कीच पार होशील. तू गुरुचे महत्त्व जाणलेस म्हणून तू भक्तिभावाने हे विचारित आहेस. तुझ्या प्रश्नामुळे मला आनंद झाला आहे. आता मी श्री गुरुचरित्र सांगतो, ते लक्षपूर्वक ऐक. माधवाला उपदेश दिल्यावर श्रीगुरु काही काळ तेथेच राहिले होते. तेथे असताना त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली. त्यांचे अनेक शिष्य झाले. त्यातील माधव सरस्वती हा मुख्य शिष्य होय. त्या सर्वांची नावे सांगत राहिल्यास ग्रंथाचा विस्तार वाढेल, म्हणून त्यातील मुख्य 7 नावे आहेत ती सांगतो. बाल सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, माधव सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती व आणखी मी सिद्धमुनी असे हे 7 शिष्य आहेत. या शिष्यासोबत सर्व तीर्थक्षेत्रांना भेटी देत श्रीगुरु दक्षिणेत गेले व तेथून पुन्हा करंज नगरीस कारंजा येथे आले. तेव्हा त्यांना भेटावयास त्यांची आई, त्यांचे वडील, चार भाऊ आणि बहीण आली. स्वामींना पाहून नगरजनांनाही अतिशय आनंद झाला आणि तेही समस्त श्रीगुरूंची पूजा करण्यास आले. नगरवासी श्रीगुरूंना आपापल्या घरी भिक्षेकरता बोलावू लागले. तेव्हा श्रीगुरूंनी एकाच वेळी अनेक रूपे घेऊन त्यांच्या घरी जात पूजेचा स्वीकार केला. हे वर्तमान समजताच सर्वजण आश्चर्य करू लागले. हा यतिवेश धारण केलेला श्री विष्णू पुरुषोत्तम आहे असे ते म्हणू लागले. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांचे अवतार विशिष्ट कार्यासाठी होतात. मात्र त्यांना सामान्य माणूस या रूपात पाहणारे पापी लोक नरकात जातात. श्रीगुरूंच्या मातापित्यांनीही पूजन केले. तेव्हा श्री नरसिंह सरस्वतीने आपल्या आईला पूर्वजन्मीची आठवण करून दिली आणि श्रीपाद यतींच्या रूपात दर्शन दिले. त्यांच्या चरणावर डोके ठेवून ती माता म्हणाली, मी प्रदोष समयी चंद्रमौळी शंकराची पूजा केली, ती खरोखरच सफल झाली. ती आपल्या पतीला तिच्या गतजन्मीचे व्रत सांगून म्हणाली, मला विश्ववंद्य व प्रतापी पुत्र व्हावा म्हणून मी पूजन केले होते. माझा जन्म आता सफल झाला आहे. पुढे उभयतांनी श्रीगुरूंना वंदन केले आणि आमचा या संसार सागरातून उद्धार करा अशी नम्र विनंती केली. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, जर एखाद्या वेळी पुत्र संन्यासी झाला तर तो 42 कुळाचा या संसारातून उद्धार करतो. त्याला सर्व काळ अचल ब्रह्मपद मिळते. त्याच्या कुळात पुढे जे कोणी उपजतील त्यांनाही ब्रह्मपद मिळते. त्याच्या बांधवापैकी कोणालाही यमाचे भय नसते. त्याचे पूर्वज जरी नरकात असले तरी ते तिथून ब्रह्मपदी जातात. म्हणूनच आम्ही संन्यास घेतला. तेव्हा आपणास आता यमाचे भय नाही. तुम्हाला ब्रह्मपद नक्की प्राप्त होईल. असे सांगून मातापित्यांना आश्वासन देत श्रीगुरू म्हणाले, तुमचे पुत्र शतायुषी होतील, अष्टवैभवानी नांदतील. त्यांचेही पुत्र आणि नातू तुम्ही पाहाल. अखेर काशी येथे जाऊन तुमचा देहांत होईल. काशी क्षेत्र हे मुक्तीचे स्थान आहे असे शास्त्रात सांगितले आहे. तुम्ही मनात किंचितही चिंता करू नका. श्रीगुरूंची बहीण रत्नाई हिने श्रीगुरूंना नमस्कार केला आणि विनंती केली, स्वामी, मी भवसागरात बुडून जात आहे. संसाराच्या मायेने मला वेढून टाकले आहे. तेव्हा माझा उद्धार करा. संसार तापाचे भय मला वाटते. मला यातून सोडवा. मी तप करण्यास जाऊ इच्छिते. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरू म्हणाले, स्त्रियांनी पतिसेवा करावी हेच त्यांचे तप होय. या संसारातून त्या या एका तपाने तरून जातात. त्यांचा जसा भाव आहे तसेच त्यांच्याविषयी घडते. संसाराचा पैलतीर पार करण्यासाठी स्त्रियांना पती हाच केवळ उपाय आहे. आपला पती साक्षात शंकर आहे अशी शुद्ध भावना ठेवून त्याची सेवा करावी. असे करणाऱ्या स्त्रियांचा उद्धार होतो अशी ग्वाही वेदपुराणे देतात. त्यामुळे तू खंत करू नको. तुलाही सद्गती प्राप्त होईल. तेव्हा ती हात जोडून म्हणाली, सद्गुरू, आपण मला ब्रह्मज्ञान द्यावे अशी विनंती आहे. आपण भूत भविष्य जाणता, तेव्हा माझे प्रारब्ध कसे आहे ते कृपया सांगावे आणि मला उपदेश द्यावा.
तेव्हा श्रीगुरु तिला म्हणाले, तुला तप करावे अशी इच्छा आहे खरी, मात्र तुझे संचित पाप तुला भोगावे लागेलच. तू पूर्वजन्मी एका गायीला लाथेने मारलेस आणि शेजारच्या स्त्रियात व पुरुषात भांडणे लावलीस. त्या पापामुळे तुला अनेक बाधा आहेत. तू गायीला लाथ मारलीस त्यामुळे तुला कोड येईल. तू स्त्री पुरुषामध्ये भांडणे लावलीस म्हणून तुझा पती तापसी होईल व तुला टाकून सोडून जाईल. तिने हे ऐकले तेव्हा तिला फार दुःख झाले. माझा त्वरित उद्धार करा असे काकुळतेने म्हणत ती गुरुचरणी लीन झाली. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तुमची परिस्थिती काही काळ चांगली राहील, मात्र तुझा पती उतार वयात यती होईल. त्यानंतर तुझ्या देहाला कुष्ठरोग होईल. तरुणपण भोगल्यानंतरच तुझी अशी गत होईल. तुझ्या देहाचा अंत होण्याची वेळ येईल तेव्हा माझी व तुझी पुन्हा भेट घडेल, तेव्हा तुझे पाप जळून जाईल. ही भेट कोणत्या क्षेत्रात होईल ते सांगतो. दक्षिण देशात भीमा नदीच्या काठावर पापनाशन तीर्थ आहे. तुझी वाईट अवस्था झाली की तू त्या तीर्थावर जा. अमरजा व भीमा यांच्या संगमावरील गाणगापूर म्हणजेच गंधर्वपूर हे ते क्षेत्र फार प्रसिद्ध आहे. तिला असे सांगून श्रीगुरु दक्षिण देशी जाण्यास निघाले. जेथे गौतमी नदीचा उगम होतो त्या त्र्यंबक क्षेत्रात ते गेले. ज्या नाशिक क्षेत्राचा महिमा पुराणात वर्णन केला आहे त्या प्रख्यात नाशिक क्षेत्री ते पोहोचले. या तीर्थाचा महिमा सांगावा म्हटले तर कथेचा विस्तार वाढेल म्हणून मी थोडक्यात सांगतो. या गौतमी नदीचा महिमा अपार आहे. ब्रह्मांडाच्या बाहेर जे आवरणोदक आहे तेच ते तिचे उगमस्थान आहे. पूर्वी शंकराने जेव्हा गंगा त्यांच्या जटामध्ये बद्ध करून ठेवली होती तेव्हा सर्व ऋषींनी एकत्र येऊन विचार केला. ब्रह्मर्षी गौतम हा मोठा तपस्वी असून त्याने प्रथम आश्रमाजवळ भातशेती करणे सुरू केले. पूर्वी सर्व मुनी साळी पिकवीत असत, ते सर्व चांगले मंत्रवेत्ते होते. असे ते समस्त ऋषी एकत्र विचार करू लागले. गौतम ऋषी महान आहे, तो शंकराचा श्रेष्ठ भक्त आहे. त्याला जर आपण साकडे घातले तर तो आपल्यासाठी गंगा भूमंडळावर आणेल आणि आपल्या सर्वांना गंगा स्नानाचे पुण्य मिळेल. श्लोकार्थ, जी गती आजन्म ब्रह्मचारी मुनींना कोट्यावधी वर्षे तप केल्यानंतर मिळते ती गती केवळ गौतमी नदीत स्नान केल्याने मिळते. म्हणून गौतमी म्हणजेच गंगा नदीला प्रयत्नपूर्वक भूमंडळी आणण्यासाठी आपण गौतमाला गळ घातली तर तो गंगा आणील आणि आपल्याला लाभ होईल. असा विचार करून त्यांनी मंत्रबळाने दुर्वापासून एक गाय निर्माण केली. ती सवत्स गाय त्यांनी गौतमाच्या शेतातील तांदूळ खाण्यासाठी पाठविली. गौतम ऋषी अनुष्ठानास बसले होते. त्यांनी गाय पाहिली आणि तिला हाकलण्यासाठी त्यांनी बसल्या जागेवरून दर्भ फेकला. तेव्हा त्या दर्भाचे अस्त्र झाले. ते वज्रास्त्र गायला लागल्यामुळे ती मरण पावली. गौतमाच्या हातून गोहत्या घडली तेव्हा सर्व ऋषी जमले आणि म्हणू लागले, गौतमा, तुझ्या हातून घडलेल्या या पापाला प्रायश्चित एकच, तू गंगा पृथ्वीवर आण, त्याशिवाय पापक्षालन होणार नाही. गौतमाने 1000 वर्ष तप केले. तेव्हा शंकर प्रसन्न झाले आणि गौतमाला वर मागा असे म्हणाले. गौतम ऋषी म्हणाले, सकल चराचरांचा उद्धार करण्यासाठी मला पृथ्वीवर गंगेची आवश्यकता आहे, तेव्हा मला गंगा प्राप्तीचा वर द्या. गौतमाच्या विनंतीला मान देऊन शंकराने गंगा पृथ्वीवर पाठविली. मनुष्याचे पाप क्षालन करण्यासाठी गौतम तिला भूतलावर घेऊन आला. अशी ही भागीरथी गंगा, तिचे सामर्थ्य वर्णन करण्यास कोण सामर्थ्यशाली आहे? याच कारणाने श्रीगुरु गौतमी तटास आले तेव्हा नामधारका लक्षपूर्वक ऐक. गौतमीच्या तीरावर तीर्थयात्रेच्या योगाने लोकावर कृपा करण्यासाठी श्रीगुरु संचार करू लागले. यात्रा करीत असता ते मंजरिका येथे आले. तेथे माधवारण्य नावाचा एक मुनी श्री नरसिंह सरस्वतीची मानसपूजा करीत असे. त्यांना प्रत्यक्ष पाहिल्यावर माधवारण्यास ते श्रीगुरु मानसमूर्तीप्रमाणेच आहेत असे दिसले. श्रीगुरूंची मूर्ती समोर आल्याचे पाहून तो चकित झाला. त्याने श्रीगुरूला नमन केले आणि त्यांची स्तुती केली. श्लोकार्थ: ज्याचे दिव्य चरण युगुल गोदावरी नदीकाठी निरंतर स्थित आहेत आणि जो गोदावरीच्या उत्तर तीरावरील स्थानात नेहमी निवास करतो, तो लक्ष्मी समीप श्रीराम आपणच आहात. असे म्हणत माधवराण्याने श्रीगुरूची स्तुती केली. तेव्हा श्रीगुरु संतुष्ट होऊन त्याला म्हणाले, श्लोक: योगातील सृष्टीमार्ग, स्थितीमार्ग आणि सद्गती मार्ग यापैकी स्थितीमार्गाचा अधिकार विविध उपायाने तू शोधित आहेस, तर मी तुला माझा अभ्युदय करणारा मार्ग दाखवितो. असे म्हणून श्रीगुरूंनी त्याला आश्वासन दिले आणि आपले निजरूप दाखवले. श्रीगुरूंचे निजरूप पाहून माधवारण्याचे समाधान झाले. तो हात जोडून श्रीगुरूंची नाना प्रकारे स्तुती करू लागला. हे परमपुरुषा जगन्नाथा, आपण सामान्य लोकांसाठी मानवदेहात असूनही प्रत्यक्षात त्रयमूर्तीचा अवतार आहात. तू विश्वाचा तारक आहेस, म्हणूनच तू पृथ्वीवर अवतार घेतलेला आहेस. तुझ्या चरणांचे दर्शन घडून तू आम्हाला कृतार्थ केले आहेस. याप्रमाणे त्या तपस्व्याने श्रीगुरूंची स्तुती केली असता श्रीगुरूंनी त्याला आश्वासन दिले आणि म्हणाले, तुझ्या मंत्राची सिद्धता झाली आहे. आता तुला सद्गती निश्चित आहे. तुला ब्रह्मलोक नक्कीच प्राप्त होईल. तू मनात नित्य नरसिंहाची पूजा करतोस, ती तू प्रत्यक्षात करशील, याविषयी मनात शंका धरू नकोस. त्याला असे सांगून श्रीगुरु पुढे गंगेच्या तीरावरील वासर ब्रह्मेश्वर नामक मोठ्या क्षेत्रास आले.
तेथे शिष्यासह श्री गुरु गोदावरी नदीत स्नान करीत होते. त्यावेळी तिथे एक ब्राह्मण आला. त्याला पोटशूळ होता. तो वेदनेने विव्हळत नदी तीरावर गडबडा लोळत होता. त्याचा प्राण आता जाईल की काय असे वाटत होते. त्याची पोटदुखी फार तीव्र होती. तो उपाशीच राहत असे, कारण जेवल्यावर त्याच्या पोटात कळा येऊन ते दुखत असे. म्हणून तो ब्राह्मण फक्त फळे खात असे. अन्नाचे आणि त्याचे जणू काही वैर होते. अन्न खाल्ले की त्याला प्राणांतिक वेदना होत असत. महिना 15 दिवसांनी तो अन्न घेत असे, मात्र पोट दुखणे थांबत नसे. हे दुःख त्याने फार दिवस सोसले. आदल्या दिवशी गावात नवरात्र काळातील महानवमी होती. त्याने मिष्टान्नावर अमळ जास्तच ताव मारला. त्यामुळे पोटदुखीची व्याधी त्याला अधिकच सतावू लागली. तो नदी तीरावर येऊन प्राणांतिक पोटदुखीने गडबडा लोळू लागला. अपार दुःखाने गाजलेला तो, मी गंगेत जीव देतो, आता हे जगणे नको, माझ्या पापांच्या पर्वतराशी उभ्या राहिल्या आहेत. अन्न हेच प्राण, अन्न हेच जीवन, अन्नाविन कोण राहील? मात्र तेच अन्न माझे वैरी झाले आहे, तेव्हा आता मी मेलो तरच बरे होईल. असा निश्चय करून पोटाला दगड बांधून गंगेत जीव देण्यासाठी निर्धारपूर्वक निघाला. त्याने मनात शंकराचे स्मरण केले व म्हटले, मी जन्मास येऊन भूमातेला भार झालो आहे. अन्नदानासारखे परोपकारी कार्य मी कधी केले नाही. मी या जन्मात काही पुण्य केले नाही, तेव्हा पूर्वी अनेक जन्मात केलेल्या कर्माचेही फळ आहे आणि त्यामुळेच मी हे कष्ट भोगत आहे. मी कुणा ब्राह्मणाला देशोधडीला लावले असेल, गायगुरांचा घात केला असेल, कोणाचा विश्वासघात केला असेल, त्यामुळेच मी हे कष्ट भोगत आहे. मी देवपूजा अर्धवट सोडली असेल, गुरुनिंदा केली असेल, आईवडिलांची अवज्ञा केली असेल, त्यामुळेच मी हे कष्ट भोगत आहे. अथवा मी पशूंचा वध केला असेल किंवा अरण्यात अग्नी घातला असेल किंवा आईवडिलांना सोडून देऊन पत्नीबरोबर राहिले असेल किंवा पूर्वजन्मी मी ब्राह्मणांचा धिक्कार केला असेल. वैश्यदेव करताना अतिथी आला असता मी त्याला अन्न दिले नसेल किंवा आईवडिलाकडे दुर्लक्ष करून मी सुखाने जेवत बसलो असेल. अशा काही पूर्वकर्मामुळेच मला हे दुःख भोगावे लागत आहे. अशी पापे आठवीत तो ब्राह्मण गंगेत जीव देण्यासाठी जात असताना त्याला श्रीगुरूंनी पाहिले आणि शिष्याला सांगितले, त्या ब्राह्मणाला येथे बोलवा, त्याला लवकर आणा, जा, तो व्यर्थ जीव देत आहे. आत्महत्या मोठा दोष आहे. तो कुणाचा कोण आहे ते विचारा बरे. श्रीगुरूंचे सांगणे ऐकून शिष्य धावत गेले आणि त्यांनी त्या ब्राह्मणाला गंगेच्या पात्रातून बाहेर काढून श्रीगुरूसमोर आणले. अनाथांचे कल्पतरू आणि दुःखितांचे कृपासागर अशा त्या श्रीगुरूंनी त्या दुःखी ब्राह्मणाला विचारले, अरे व्यर्थ प्राणत्याग का करतोस? आत्महत्या हे मोठे पाप असते. काय झाले ते आम्हाला सांग. ब्राह्मण म्हणाला, यतिश्रेष्ठा, मला विचारून काय उपयोग होणार आहे? मी जन्मास आलो, मात्र उगीचच या भूमीला भार झालो आहे. मी महिना 15 दिवसांनी भोजन करतो तरी उदर व्यथेने हैराण होऊन जातो. मला पोटदुखीची व्यथा सहन होत नाही, म्हणून मी प्राणत्याग करत आहे. स्वामी, कसे सांगू? अन्न हेच माझे शत्रू झाले असता मला वाचविण्यात काय अर्थ आहे? सर्व शरीर हे अन्नापासूनच बनलेले असते, त्यामुळे जगलो वाचलो तरी काय उपयोग? श्रीगुरु त्याला म्हणाले, तुझी व्यथा गेली असे समज. माझ्याजवळ औषध आहे, क्षणभर थांब, मी सांगतो. तू मनात संशय धरू नकोस, अंतःकरणात भय बाळगू नकोस. तुझे दुखणे पळून गेले असे समज. मनसोक्त भोजन कर. श्रीगुरूंचे वचन ऐकून तो ब्राह्मण मनातून शांत झाला. त्याने श्रीगुरुचरणी माथा टेकून त्यांना वंदन केले. तेवढ्यात त्या गावातील एक अधिकारी ब्राह्मण तेथे गंगा स्नानासाठी आला. त्याने श्रीगुरूच पाहिले आणि मोठ्या भक्तिभावाने त्यांच्या चरणी वंदन करून तो कायावाचा मनाने श्रीगुरूं शरण आला. त्याला आश्वासन देत श्रीगुरूंनी त्याला त्याचे नाव, राहण्याचे स्थान वगैरे माहिती विचारली. तेव्हा त्या ब्राह्मणाने आपले गोत्र कौंडिन्य असून आपण आपस्तंभ शाखेचे आहोत असे श्रीगुरूंना सांगितले. माझे नाव सायंदेव असून मी कडगंची येथे राहतो. यवनाच्या सेवेत राहून मी माझा उदरनिर्वाह करीत आहे. या गावात मी वर्षभर अधिकारी म्हणून राहत असून आज आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. आपण विश्वतारक आहात. आपले दर्शन घडल्यामुळे मी धन्य झालो. माझे जन्म जन्मांतरीचे दोष गेले. आपली ज्यांच्यावर कृपा होईल तो या संसार सागरातून तरून जाईल हे निसंशय, आणि मला अनायसे आपले दर्शन झाले. श्लोकार्थ: गंगेने पाप जाते, चंद्राने ताप जातो, कल्पतरुने दैन्य जाते, मात्र पाप, ताप व दैन्य हे सर्व काही श्री गुरुचरणांच्या प्रभावाने जाते. आज मी आपले चरण पाहिले आणि मला चारही पुरुषार्थ प्राप्त झाले. अशी स्तुती करून त्याने पुन्हा एकदा श्री गुरुचरण धरले. तेव्हा जगद्गुरूंनी त्याला आश्वासन रूपाने उपदेश केला. श्रीगुरू म्हणाले, मी जे सांगतो ते ऐक. या ब्राह्मणाला पोटशूळ आहे. तो जीव देण्यास निघाला होता. याची व्याधी बरी होईल असे औषध मी तुला सांगतो. याला तुझ्या घरी घेऊन जा आणि त्याला मिष्टान्न खाऊ घाल. तो जेवला की त्याची व्याधी शिल्लक उरणार नाही. याला लवकर घेऊन जा, याला फार भूक लागली आहे. श्रीगुरूंचे हे बोलणे ऐकून सायंदेव हात जोडून सांगता झाला. परंतु भोजन घेतल्यावर या ब्राह्मणाचे प्राण जाण्याचा प्रसंग येतो. हा काल एक महिन्यानंतर जेवला, तेवढ्याने त्याचे प्राण जात होते. आता मी याला आणखी जीव दिले तर ब्रह्महत्या घडेल. तेव्हा श्रीगुरु सायंदेवाला म्हणाले, मी याला औषध देतो. याला अनरसे व उडदाचे अन्न तसेच दुधाची खीर खायला घाल. त्याने हे अन्न खाल्ल्यास त्याचे दुखणे समूळ जाईल. शंका धरू नको. याला लवकर घरी घेऊन जा. श्रीगुरु वचनांचा स्वीकार करून त्यांना चरणवंदन करून सायंदेव श्रीगुरूंना आपणही भिक्षेसाठी यावे अशी विनंती करता झाला. श्रीगुरूंनी त्याच्या आमंत्रणाचा स्वीकार केला. सिद्धमुनी म्हणाले, नामधारक शिष्या, पुढे काय झाले ते ऐक. त्यावेळी आम्ही सर्व शिष्य आणि उदरव्यथा असलेला ब्राह्मणही सोबतच होतो. श्री गुरु सायंदेवाच्या घरी भिक्षेसाठी गेले तेव्हा त्यांच्या घरी यथायोग्य पूजा उपचार झाले. मात्र एक नवल घडले. सायंदेवाच्या पतिव्रता स्त्रीचे नाव जाखाई होते. उभयतांनी श्रीगुरूंची षोडशोपचारे पूजा केली, तसेच आम्हा शिष्यांचीही त्याप्रमाणेच पूजा केली. श्री गुरुपूजेचे विधान त्यांनी मोठे नवलाचे आणि गूढार्थाने केले. त्यांनी प्रत्येकासाठी वेगवेगळे रक्तवर्ण मंडळ केले. नाना रंगाच्या रांगोळ्या घातल्या. पंचरंगी चित्रवल्ली काढल्या. अष्टदल कमल काढले. विधिवत संकल्प केला. चरणवंदन केले. साष्टांग नमन केले आणि श्रीगुरूंचे चरण आपल्या सर्वांगावरून फिरविले. श्रीगुरूसाठी चित्रासन मांडले, त्याचप्रमाणे इतरासाठीही आसने मांडली. मंडलार्चन विधी केला. पुष्पगंध अक्षता वाहिल्या. नंतर श्रीगुरुचरणांना षोडशोपचारे स्नान घातले. पंचामृतादी स्नान आणि रुद्रसूक्त मंत्रासह अभिषेक केले. सायंदेवाने श्री गुरुचरणांची षोडशोपचारे पूजा करून चरणतीर्थ घेतले. नंतर त्या चरणतीर्थाची यथाविधी पूजा केली. त्यावेळी वाद्य वाजविण्यात आली आणि निरांजन ओवाळून आरती म्हटली. नंतर पती पत्नी उभयतांनी पुन्हा एकदा विधीनुसार भक्तिभावाने षोडशोपचारे गुरुपूजा केली. मंत्रघोष करीत श्रीगुरूंची ओवाळणी व आरती केली आणि पुष्पांजली अर्पण केली. सायंदेवाने अनेक प्रकारचे गायन सादर केले आणि पतिव्रता जाखाईसह भक्तिभावाने चरणवंदन केले. याप्रमाणे सायंदेवाकडे गुरुपूजन झाले आणि त्यांनी आम्हा समस्त शिष्यवर्गासही वंदन केले. तेव्हा श्रीगुरु आनंदाने वर देते झाले की तुझी संतती कीर्तिवान होईल आणि तुझ्या वंश परंपरेत भक्तिमार्गाचे महत्त्व अबाधित राहील. तुला श्रीगुरूंचे मनोगत कळते. तुझी गुरुभक्ती फळाला येईल आणि तुझा वंश विस्तार होऊन पुत्रपौत्रासह सुख नांदेल, असे म्हणून त्यांनी आनंदाने सायंदेवाला आशीर्वाद दिले. यजमानाने पुढे नमनपूर्वक भोजनपात्रे मांडली. त्यात अनेक प्रकारची पक्वाने, अनरसे, उडदाचे पदार्थ, अष्टविध पक्वाने साखरेसहित वाढली. शाकभाज्या आणि नाना प्रकारचे अन्नपदार्थ वाढले. श्रीगुरु प्रेमाने भोजन करू लागले.
पोटशूळ असलेल्या ब्राह्मणानेही आनंदाने भोजन केले. श्रीगुरूंच्या कृपादृष्टीने त्याची व्याधी नष्ट झाली. लोखंडाला परिसाचा स्पर्श होताच त्याचे सोने होते, तसेच श्रीगुरूंचे दर्शन होताच व्याधी कशी शिल्लक राहील सांग बरे. सूर्य उगवताच अंधार नाहीसा होतो आणि श्री गुरुकृपा होताच दैन्यावस्था नाहीशी होते. अशा प्रकारे श्री गुरुनाथाने शिष्यासह भोजन केले तेव्हा तेथे मोठा आनंद सोहळा झाला. सर्व लोक आश्चर्य करू लागले. ब्राह्मणाचे ज्या अन्नाशी शत्रुत्व होते तेच अन्न त्याला औषध ठरले आणि त्याचे दुखणे संपले, असे म्हणत लोक नवल करू लागले. शिष्य नामधारकास म्हणाले, ज्याच्यावर गुरुकृपा होते त्याचे जन्मजन्मांतरीचे दोष जातात. तिथे शारीरिक व्याधी कुठून राहणार? गंगाधर सूत कामधेनुरूपी श्री गुरुचरित्र विस्ताराने सांगत आहे, त्यास श्रोत्याने एकाग्र चित्ते श्रवण करावे. हे चरित्र जे भक्तिभावाने ऐकतील त्यांच्या घरी व्याधी राहणार नाहीत, त्यांना सर्व सुखे प्राप्त होतील, हे निर्विवाद सत्य आहे. या श्री गुरुचरित्रामृतामध्ये ब्राह्मणाची व्याधी दूर होऊन त्यास श्रीगुरूंनी सुखी केले याचे वर्णन आले आहे. अशा रीतीने श्री गुरुचरित्रामृत ग्रंथातील परमकल्पतरू कथामधील श्री नरसिंह सरस्वती उपाख्यानाच्या अनुषंगाने सिद्ध व नामधारक संवादामधून घडणारा ब्राह्मणाची उदरव्यथा हरण करणारा हा 13वा अध्याय पूर्ण झाला. हा अध्याय श्री गुरु दत्तात्रयाचरणी अर्पण करीत आहे. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.